अरे वा मुलांनो, गुढीपाडव्याची तयारी वाटतं.
हो काका.
साडी आणली आहे, तांब्या आणलाय, काठी आणली आहे, आंब्याचं टाळं आणलंय. अरे पण हार कुठे आहेत, बत्ताशे कुठे आहेत आणि हे काय लिहित बसलात?
मराठी नवीन वर्षाच्या संकल्पाची तयारी काका.
वा, अरे वा.
काका, ही गुढी आहे धोरणांची, ही गुढी आहे संकल्पांची.
आणि याच संकल्पांना उराशी घेऊन निलेश सांबरे साहेब वर्षानुवर्षे निस्वार्थीपणे लोकांची सेवा करतायत.
तर चला, साहेबांच्या या राजकारणातून समाजकारणाच्या या कार्याला आपणही हातभार लावूया. नववर्षाच्या.
आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.